असं कधी होतं का की कपाट उघडले रे उघडलं की सगळे कपडे पायाशी लोटांगण घेतात आणि एवढे सगळे कपडे असतात पण जे हवे असतात तेच नेमके सापडत नाहीत. म्हणजे खरं तर आपलं कपाट हे रोज वापरात असतं, पण ते नीट नाही ठेवलं तर कपडे शोधायलाच वेळ जातो. आणि तुम्हाला माहिती आहे का, आपल्या घरामध्ये सगळ्यात जास्त पसारा कुठल्या गोष्टींचा असतो तर तो असतो कपड्यांचा. कारण पूर्वी अगदी सणासुदीला कपडे घेतले जायचे, पण आता तसं नाही. आपण कशा प्रकारचे कपडे वापरतो याच्यावरतीच आपलं दिसणं अवलंबून असतं. त्याच्यामुळेच प्रत्येकाचा फॅशन सेन्स हा बदललेला आहे आणि वेळा साईटवरून सुद्धा अगदी इझिली आपण कपडे मागवू शकतो. त्यामुळे घरामध्ये खूप सारे कपडे साठत जातात आणि ते कपडे नेमके कसे ठेवायचे हे कळत नाही आणि त्यामुळे सगळीकडे डिक्लटर होऊन जातं, आपलं कपाट गोंधळलेलं दिसतं आणि त्यामुळेच आपण सुद्धा गोंधळलेले असतो. म्हणजे आपलं कपाट नेहमी नीट आणि टापटीप दिसलं ना तर आपलं मन सुद्धा हलकं होतं. तर हे कपाट नीट ऑर्गनाईज ठेवण्यासाठी मी काही ऑर्गनायझर्स मागवलेले आहेत, कारण की ऑर्गनायझेशनचा नियमच आहे की वस्तूला जागा आणि जाग्यावर वस्तू. त्यामुळे प्रत्येक गोष्टीला जर आपण त्याची त्याची जागा दिली ना तर वस्तू आहे ती व्यवस्थित राहते. कारण की आपण बघा किती पण वेळा कपाट लावलं ना तरी थोड्या दिवसानंतर ते अस्ताव्यस्तच होतं. म्हणून मी ठरवलं की काही ऑर्गनायझर्स हे आपण मागवूयात आणि हे ऑर्गनायझर्स आपल्याला वेगवेगळ्या व्हिडिओजमधून वगैरे दिसतात. तर मी तुम्हाला ज्याचा अगदी जेन्युन असा रिव्ह्यू देणार आहे की खरंच हे चांगले आहेत का. आणि फ्लिपकार्टवरून हे सगळे ऑर्गनायझर्स मी मागवलेले आहेत आणि हा बॉक्स एक त्यापैकीच एक आहे आणि खरंच हा खूप स्टर्डी आहे. म्हणजे हा जो त्याचा शेप आहे त्याच्यामुळे याच्यामध्ये ड्रेस ठेवले किंवा साड्या जरी ठेवले ना तरीसुद्धा ते ॲज it is राहतात. म्हणजे दुसरे जे कपड्याचे ऑर्गनायझर असतात ना तर त्याच्यामध्ये ते त्याचा शेप घेत नाही, कारण ते कपड्यांचा शेप घेतं आणि मग ते अव्यवस्थित दिसतं कपाट. आणि प्लस ह्याची जी खोली आहे ना आतमध्ये बघा किती असं खोल असं आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये भरपूर असे कपडेसुद्धा मावू शकतात. आणि याला वरती असं झाकणसुद्धा आहे, त्याच्यामुळे आतले कपडे आहेत ते बाहेर दिसणारसुद्धा नाहीत आणि दिसताना ते व्यवस्थित दिसतं. आणि अशा प्रकारचे दोन ऑर्गनायझर्स मी मागवलेले आहेत आणि आपल्याला जर त्याची गरज नसेल तर ते असं आपण फोल्डसुद्धा करून ठेवू शकतो. तर असं ओपन करून आतमध्ये भरपूर अशी जागा आहे की ज्यामध्ये आपण काहीही ठेवू शकतो आणि एकावर एकसुद्धा ठेवू शकतो. कारण छोट्या कपाटामध्ये जर जास्त कपडे ठेवायचे असतील तर असे ऑर्गनायझर्स उपयोगी ठरतात. त्याच्यानंतर हे एक प्रकारचं आहे, खरं तर हे जीन्स वगैरे ठेवण्यासाठी मी आणलेलं आणि एका या ऑर्गनायझरमध्ये 7 ते 8 जीन्स इझिली बसतात. म्हणजे फक्त जीन्सच नव्हे तर टी शर्ट वगैरे सुद्धा ठेवू शकता. यामुळं जेव्हा आपल्याला जो शर्ट किंवा जे काही हवं आहे ना तर ते इझिली याच्यामध्ये दिसतं आणि तेवढंच आपण घेऊ शकतो. आणि याची सुद्धा क्वालिटी चांगली आहे. जर गरज नसेल तर हे सुद्धा आपण फोल्ड करून ठेवू शकतो. आणि यातले सुद्धा 2 ऑर्गनायझर्स मी मागवलेले आहेत. हे सगळे ऑर्गनायझर्स आहेत तर त्याचा कलरसुद्धा मी एकसारखाच मागवलेला आहे, म्हणजे तो दिसायला सुद्धा छान दिसतं. पण असेच कपडे किती पण वेळा घडी घालून ठेवले ना तरी ते कुणीतरी घेताना विस्कटतातच. आणि याच्यामध्ये ठेवले तर एक टी शर्ट जरी काढला तर बाकीचे जसे तसे राहतात. त्याच्यानंतर हे अजून एक आहे. तर आता या सगळ्या ऑर्गनायझर्सचा उपयोग करून मी कपाट लावणार आहे. मग कपाट कसं नीट अँड क्लीन दिसतंय ते बघा. आणि हे लावण्यासाठी मी स्वतःसुद्धा खूप उत्सुक आहे, कारण कधी एकदा हे कपाट व्यवस्थित लावेन असं झालंय. आणि हे एक पर्स ऑर्गनायझर सुद्धा मी मागवले, इतकं छान आहे ना, मला तर खूप आवडलंय. या सगळ्या ऑर्गनायझरची लिंक आहे ना ते व्हिडिओच्या वरती एक शॉप बटन दिसतं, क्लिक करा, कारण नेहमी मला विचारत असतात आपल्या मैत्रिणी याची लिंक वगैरे दे म्हणून, तर तिथे लिंक दिलेली असते.
ना.
चला तर आता कपाट बऱ्याच दिवसात लावलेलं नाही आहे, कारण बऱ्याच वेळा साड्या वगैरे पण नेसून झाले, तिकडे तिकडे फिरायला पण जाऊन झाले, त्याच्यामुळे ड्रेस वगैरे सुद्धा बरेचसे असेच घडे करून फक्त ठेवलेत. हे कपाट लावण्यासाठी मी या ऑर्गनायझरची वाटसुद्धा बघत होते. आता हे जे कपाट आहे ना ते फक्त माझ्या एकटीचं आहे. मला स्वतःला सुद्धा ड्रेस साड्यांची खूप आवड आहे, त्याच्यामुळे भरपूर साऱ्या साड्या आणि ड्रेससुद्धा आहेत. मला वाटते प्रत्येकीच्याच घरी असंच असेल, कारण आपणा बायकांना आवडच तेवढी असते ना. आता काही ड्रेस आहेत तर ते मी हँगरला असे अडकून ठेवलेत, ते ॲज it is आहेतच तसे. म्हणजे मी आधी काय करत होते की हा जो वरचा कप्पा आहे तर तिथं सगळेच ड्रेस, कुर्ते वगैरे, अनारकली जे काही आहे ना ते सगळं त्या वरच्या कप्प्यातच ठेवत होते. आणि एकदम चांगले नवीन वगैरे असतील ना तर ते असे हँगरला हँग करून ठेवायचे. त्यांना व्हायचं काय माहिती आहे का की हे कपडे काय आपण नेहमी नेहमी वापरत नाही, त्यामुळे ते तिथं ठेवून त्याचा काही उपयोग पण नाही असं माझ्या लक्षात आलं. पण जे आपल्याला नेहमी लागतात ना, म्हणजे आपण रेग्युलर बाहेर जातो वगैरे, तर त्यासाठी लागणारे कपडे आपल्याला सापडायला हवेत ना, म्हणून मी आता ते चेंज करायचं ठरवलं आहे. तर आधी सगळं कपाट आहे तर ते रिकामं करते, कारण कपाट रिकामं केल्याशिवाय कळत नाही की आपल्याकडे कुठले ड्रेस आहेत, कुठल्या साड्या आहेत, त्यातल्या आपण किती वापरतो, किती काढून टाकायचे आहेत, काय डिक्लटर करायचं आहे. साड्या ज्या आहेत त्या बऱ्यापैकी त्याच्या ऑर्गनायझर्समध्ये अशा ठेवलेल्या आहेत. मी प्रत्येक साडीला असं वेगवेगळं ऑर्गनायझर वापरते, म्हणजे कव्हर वापरते. म्हणजे काय होतं की त्याच्यातून आपल्याला ती साडी दिसते पण, आणि जेव्हा कधी आपल्याला एखादी साडी घ्यायची असते तर त्याच्यामध्ये त्याचा ब्लाऊज वगैरे पण मी ठेवलेला असतो, त्यामुळे ते एका जागी पटकन मिळतं सुद्धा. कधी कुठे गावाला वगैरे जाण्यासाठी सुद्धा आपण साडी वगैरे घेऊन जायचं असेल तर फक्त एक साडीसुद्धा आपण व्यवस्थित कॅरी करू शकतो त्याच्या त्या बॉक्समधून. तर आधी कपाट आहे ते पुसून घेते. आणि असंही कपाटामध्ये मी जे मागे पण सांगितलं की जे पॉटपोरी असतं ना तर ते ठेवलेले असतात, त्याच्यामुळे सुंदर असा सुगंध येत असतो. आता काही मैत्रिणींनी विचारलेलं की त्याचा नक्की उच्चार काय आहे, तर पॉटपोरी असंच म्हणतात, तर तसं का म्हणतात ते माहिती नाही, दाखवते तुम्हाला ते.
तर हे आहे ते पोटपोरी, म्हणजे ही सुकवलेली पानं असतात ॲक्च्युली. मी डीमार्टमधून 99ला आणलं होतं. डीमार्टमध्ये बघायला मिळालं तर, नाहीतर कुठल्या पण स्टोअरमध्ये वगैरे मिळेल. तर ह्याने ना खरंच खूप सुंदर असा सुगंध येत राहतो कपाटामध्ये.
तर आता मी काय करते की जेवढ्या साड्या अशा व्यवस्थित बॉक्समध्ये ठेवलेल्या आहेत ना तर त्या आधी ठेवून टाकते, कारण की निम्मा पसारा कमी होईल, कारण हा पसारा बघूनच काही करावंसं वाटत नाही. तर जेवढ्या साड्या ह्या अशा व्यवस्थित ठेवलेल्या आहेत ना तेवढ्या सगळ्या मी इथं ठेवून टाकते. आणि काही साड्यांसाठी पण मी ऑर्गनायझर मागवलेले आहेत, पण ते अजून आले नाहीत. असे व्हाईट खादीपासून बनवलेले असतात ना तर ते मागवलेत. ज्या एकदम चांगल्या साड्या आहेत ना तर त्या ठेवण्यासाठी. हा जो मधला कप्पा आहे तर तिथं मी नेहमी सगळ्या साड्या ठेवत असते. हँगरला सुद्धा साड्या अडकून ठेवल्या तर चांगल्या दिसतात, पण आपण जर ज्या नेहमी वापरत नसू ना तर त्या तिथं ठेवण्यात काही पॉईंट नाही, त्याच्यामुळं मग मी ह्या अशा ठेवून टाकते. आणि पटापट आता काय केलं आहे मी की जेवढे अनारकली वगैरे आहेत ना तर त्याच्या अशा घड्या घालून ठेवते आहे. आणि याच्यातले काही नको होते ना तर ते सुद्धा मी आत्ताच डिक्लटर करून ठेवलेत, म्हणजे बाजूला काढून ठेवलेत. तुम्हाला माझ्याकडे खूप सारे ड्रेस दिसत असतील तर हे माझे अगदी 2-3 वर्षापासूनचे ड्रेस आहेत, ते मी चांगले वापरते, त्याच्यामुळे व्यवस्थित चांगले राहिलेले आहेत. म्हणजे इतकी चांगली क्वालिटी आहे की काही ड्रेस तर वापरून मला खरंच कंटाळा आला तरीसुद्धा ते खराब नाही झालेत. आणि हे सारे ड्रेस आहेत.
ठेवताना मी काय करणार आहे की रेग्युलर यूजचे वेगळे ठेवणार आहे, अनारकली वगैरे आहेत तर ते वेगळे ठेवणार आहे आणि वेस्टर्न जे आउटफिट आहेत ना तर ते वेगळे ठेवणार आहे. आता हे जे ऑर्गनायझर मी आणलेले आहे ना त्याच्यामध्ये जे कुठले अनारकली आहेत ना की जे कधी कधी मी वापरते तर ते याच्यामध्ये ठेवून टाकणार आहे. कारण काय होतं की असे जे घेरदार ड्रेस असतात ना तर त्याची जरी आपण घडी केली ना तरीसुद्धा ते अस्ताव्यस्त दिसतात. त्याच्यामुळे मी ठरवलं की ते याच्यामध्ये आपण ठेवून टाकूया. आणि खरं सांगायचं तर अनारकली हा पॅटर्न आहे ना मला खूप आवडतो, त्याच्यामुळे माझ्याकडे बऱ्यापैकी ड्रेस आहेत या टाईपचे. बघा याच्यामध्ये हे व्यवस्थित सगळे बसलेत. याचा शेप खूप चांगला आहे, त्याच्यामुळे ना ते असे अस्ताव्यस्त पण दिसत नाहीत. इथं आणि ह्या खालच्या कप्प्यामध्ये ते व्यवस्थित बसलंय, ते दिसताना सुद्धा छान दिसतंय. त्याच्यानंतर मी आता ठरवले की जे रेग्युलर यूजसाठी लागतात ना, म्हणजे इथं तिथं बाहेर जाण्यासाठी किंवा घरीसुद्धा शूट करताना जे ड्रेस लागतात ना तर ते मी असे आता हँगरला अडकून ठेवणार आहे. म्हणजे मला ते पटकन सापडतील सुद्धा आणि इस्त्री वगैरे करून ठेवणंसुद्धा इझी जाईल. कपाट लावता लावता अंधार पडला हे तुम्ही बघताय, कारण की ना मी खूप उशिराच तशी सुरुवात केलेली. आणि कपाट लावायला ना 2 ते 3 तास आरामात लागतात आणि प्लस मी शूटसुद्धा करते, त्यामुळे मला जास्तीचाच वेळ लागतोय. आणि हे असं हँगरला ठेवताना सुद्धा कुर्ता पायजमा आणि ओढणी असं एकाच ठिकाणी ठेवते आहे. तुम्हाला खूप सारे कुर्ते वगैरे दिसत असले ना तरीसुद्धा ते मी तुम्हाला माहितीच आहे की मी रिलायन्समधून घेते आणि ते 1000च्या वरचे तर अजिबात नसतात. सगळे जे कुर्ते किंवा ड्रेस वगैरे असतात तर ते 1000च्या आतलेच असतात.
दोनच ड्रेस असे माझ्याकडे आहेत,
कॉस्टली आहेत, पण ते ना खरं सांगायचं तर कधी वापरले सुद्धा जात नाहीत. आणि रिलायन्समध्ये सुद्धा खूप कॉस्टली असतात, पण जे 500-600चे वगैरे कुर्ते असतात ना तर ते खरंच खूप चांगल्या क्वालिटीचे असतात. रेग्युलर यूजसाठी खरंच ते चांगले असतात, वापरून कंटाळा येतो पण ते खराब होत नाहीत. माझ्याकडे बऱ्यापैकी तेच आहेत. तर आता ते लावून झालेले आहेत आणि आता अजून एक बॉक्स होता ना तर त्याच्यामध्ये मी असं ठरवलं काही साड्या आहेत त्या मी क्वचित कधीतरी वापरते, तर त्या आता याच्यामध्ये ठेवून टाकते. ज्या आता अगदी लेटेस्ट नेसून वगैरे झालेल्या आहेत तर त्यासुद्धा आता मी ठेवून टाकते. त्यामुळे तिथली बरीचशी जागा रिकामी पण होईल आणि दिसायला सुद्धा ते व्यवस्थित दिसेल. आणखी अजून काही साड्या आहेत ज्या मी पिको फॉलला दिलेल्या आहेत, त्याच्यासाठी सुद्धा जागा रिकामी करायला पाहिजे. लवकरच माझ्या कॉटनच्या साड्यांचा कलेक्शनचा व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. हे असं बॉक्स टाईप आहे ना, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये बऱ्यापैकी म्हणजे कपडे बसत आहेत. खरोखरच मी सांगेन की खरंच याची क्वालिटीसुद्धा चांगली आहे. मला हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता. ना ऑर्गनायझर घेताना नेहमी आपलं कपाट केवढं आहे आणि कपाटामध्ये किती साईजचे ऑर्गनायझर बसतील हे आधी चेक करा आणि मग नंतरच घ्या. तुम्हाला मी हे जे दाखवते त्यावरून तुम्हाला अंदाज येईल. तर इथं हे 2 बॉक्स बसलेले आहेत आणि बाजूला अजून थोडीशी जागा शिल्लक आहे.
तर हा जो वरचा कप्पा आहे तर तिथं मी काय केलं,
की जे वेस्टर्न आउटफिट आहेत ना तर ते मागच्या बाजूला ठेवलेत, म्हणजे jeans, one piece, short one piece वगैरे, आणि पुढच्या बाजूला हे टी शर्ट वगैरे ठेवलेत. ते भरपूर सारे कपडे याच्यामध्ये बसलेले आहेत. आणि बघा टी शर्ट काढताना आपण
जरी टी शर्ट बाहेर काढला ना तरी वरच्या टी शर्टची घडी खराब होत नाही. ही गोष्ट या ऑर्गनायझरची मला आवडली.
पण एक सांगते की हा बघा हे जे ऑर्गनायझर आहे ना त्याची क्वालिटी मला एवढी चांगली नाही वाटली, पण त्याचा उपयोग खूप छान आहे. त्याच्यामध्ये मी आता टी शर्ट वगैरे ठेवलेले दाखवले, त्यामुळं आधी मी ते परत देणार होते पण त्याचा उपयोग चांगला आहे त्याच्यामुळं मी ते ठेवले.
आणि हा जो ऑर्गनायझर आहे ना तर त्याचीसुद्धा क्वालिटी चांगली आहे. आणि याच्यामध्ये मी आता काय ठेवणार आहे तर परकर सगळे आहेत ना, साड्यांवरती मॅचिंग आपल्याकडे भरपूर परकर असतात, तर ते सगळे मी याच्यामध्ये ठेवणार आहे. की एक परकर असतो तर त्याचा कलर हा एकाच कलरच्या वेगवेगळ्या शेड असतात ना, तर त्याच्यावरती आपण वापरू शकतो. पण जेव्हा हवं असतं तेव्हा ऐन वेळेला तो मिळत नाही. मग अशा ते प्रकारे ठेवलं ना तो पटकन सापडेल म्हणून मी अशा प्रकारे ठेवले. हा अजून एक बॉक्स आहे जो आधीपासूनच आहे. याच्यामध्ये माझे सगळे जे डिझायनर वर्क असलेले ब्लाऊज आहेत ना तर ते ठेवलेत. असे ठेवले ना म्हणजे मग त्याच्यावरचं वर्क आहे ते खराब होत नाही. तर हे मात्र मी काही बदलणार नाही, हे असं आहे तसंच ठेवणार आहेत. खरं तर ह्या प्रत्येक बॉक्सला ना मी एक स्टिकरसुद्धा लावणार आहे, पण ते मागवले नाही आहेत मी अजून, लवकरच मागवेन. म्हणजे त्या प्रत्येक बॉक्सवर लावून टाकायचं कशामध्ये काय आहे ते, कारण कपाट लावल्या लावल्या आपल्या लक्षात असतं पण नंतर आपण विसरून जातो. चला तर आता कपाट माझं लावून झालेलं आहे. तर हे जे ड्रेस आहेत ते फक्त इस्त्री करायचे राहिलेले आहेत, काहींना आहे इस्त्री, पण मी हे ऑर्गनायझर वापरून कसे ठेवलेत तर ते तुम्हाला आता दाखवते. किती नीट अँड क्लीन दिसतंय. असं छान लावलेलं कपाट बघितलं की आपल्याला सुद्धा किती फ्रेश वाटतं ना. चला तर आता माझ्या सोयीनुसार मी हे कसं अरेंज केलेलं आहे तर वरती सगळे कुर्ते वगैरे ठेवलेले आहेत, कारण तेच मला रेग्युलर लागतं. जर साड्या वगैरे नेसत असाल किंवा ऑफिसला जात असाल तर ऑफिस वेअर वगैरे इथं असं तुम्ही हँग करून ठेवू शकता, जेणेकरून रोजच्या रोज या गोष्टी वेळेवरती सापडतील. त्याच्यानंतर हा जो खालचा कप्पा आहे तर तिथं मी टी शर्ट वगैरे ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर त्याच्या खालचा जो कप्पा आहे त्याच्यामध्ये सगळ्या साड्या वगैरे व्यवस्थित ठेवलेल्या आहेत. आणि एकदम खालचा जो कप्पा आहे त्याच्यामध्ये कधीतरीच लागणाऱ्या पण ज्या अशा अव्यवस्थित दिसणाऱ्या गोष्टी आहेत तर त्या या बॉक्समध्ये ठेवल्यामुळे किती व्यवस्थितपणा आला आहे त्याला. त्याच्यानंतर काही ड्रेसला लागणारे दोरे असतात ना किंवा लटकन वगैरे तर ते मी इथं बाजूला दरवाजालाच असे अडकवून ठेवलेले असतात किंवा कॅप वगैरे सुद्धा ठेवू शकतो. अशा प्रकारे हे माझं कपाट आहे ते ऑर्गनाईज झालेलं आहे. तर हे माझं आहे, हे बाजूचं आहे, ते मिस्टरांचं आणि मुलाचं, दोघांमध्ये एक आहे. अजून एक गोष्ट जी आपल्या बायकांकडे असते आणि जे प्रत्येकीकडे 3-4 तरी पर्स ह्या असतात आणि त्या जर कपाटामध्ये ठेवल्या ना तर खूप साऱ्या जागा पण अडवतात आणि शिवाय इतक्या चांगल्या पर्स आपण अशाच कोंबून ठेवतो. त्यापेक्षा असं ऑर्गनायझर असेल तर आपण त्यामध्ये पुढे 3 पाठी 3 अशा 6 पर्स आरामात ठेवू शकतो. म्हणजे आपल्या ज्या छान छान पर्स आहेत तर त्यासुद्धा ह्याच्यात व्यवस्थित राहतात आणि दिसतात खूप छान दिसतंय ते. आणि पाठी 3 आणि पुढे 3 अशा 6 पर्स याच्यामध्ये मावू शकतात. कपाटामध्ये हे सुद्धा तुम्ही अडकू शकता, पण माझ्या कपाटामध्ये एवढी जागा नाही आहे त्याच्यामुळे मी हे बाहेरच अडकवणार आहे. तर तुम्हाला त्याच्यामध्ये पर्स ठेवून सुद्धा दाखवते. तर अजून एक ऑर्गनायझर आहे. आता तुम्ही म्हणाल किती <laughs> ऑर्गनायझर्स मागवलेत, पण खरोखर ह्या खरंच खूप गरजेच्या गोष्टी आहेत. पुन्हा पुन्हा जर तीच तीच कामं करायची नसतील, म्हणजे पुन्हा पुन्हा ते काढा व्यवस्थित ठेवा असं करायचं नसेल तर असं ऑर्गनायझर्स असणं खूप गरजेचं आहे. आणि हे ऑर्गनायझर आहे तर ते मी वेअर म्हणजे स्वेटर्स वगैरे आणि मोठे ब्लँकेट्स वगैरे असतात ना तर ते सुद्धा याच्यामध्ये व्यवस्थित मावतात.
बऱ्यापैकी मोठ्या साईजचं आहे हे. बेडमध्ये वगैरे जर असेच ते विंटरवेअर ठेवले ना, म्हणजे ब्लँकेट्स वगैरे असेच टाकले किंवा स्वेटर वगैरे पण असेच टाकले ना, ते जरी आपण धुवून जरी ठेवलेले असतील ना, तरी जेव्हा आपल्याला ते वापरायचे असतात ना तेव्हा एक प्रकारचा कुबट वाससुद्धा येतो आणि ते स्वेटर वगैरे घातल्यानंतर इचिंग झाल्यासारखं सुद्धा होतं. तर त्याच्यामुळे याच्यामध्ये जर ते ठेवले ना व्यवस्थित तर व्यवस्थित राहतील.
आणि हे आपण बेडमध्ये सुद्धा स्टोअर करून ठेवू शकतो.
आणि कपाटामध्ये जागा असेल तर तुम्ही तिथे सुद्धा ठेवू शकता. बरं, ह्याला एक वरून अशी चेन आहे आणि याच्यामध्ये आपण किती पण गोष्टी ठेवल्या ना आणि त्या समजा काढायच्या असतील तर पुढून सुद्धा एक चेन आहे की ज्यामुळं आपण अगदी सगळेच कपडे बाहेर काढावे नाही लागणार, तर जे हवं आहे ना तर ते पुढून सुद्धा असं काढू शकतो. ही अशी चेन आहे, म्हणजे तुम्ही फक्त विंटरवेअरच नाही तर साड्या वगैरे किंवा बाकीचे सुद्धा कपडे याच्यामध्ये ठेवू शकता. आणि बऱ्यापैकी साईजनं मोठं आहे हे. आणि खूप दिवसांपासून मी ठरवलं होतं की हे असे ऑर्गनायझर खरंच चांगले असतात का, हे मागवूया का असे विचार करून पण शेवटी मी हे सगळे मागवलेले आहेत आणि खरंच हे सगळेच ऑर्गनायझर्स चांगले आहेत आणि युजफुलसुद्धा आहेत. आणि हे पर्सचं जे आहे ऑर्गनायझर ते मी इथं अडकवणार आहे. खरं तर ह्या कपाटाच्या बाजूलासुद्धा जागा आहे, तिथंसुद्धा मी अडकवू शकते, पण हे इथं दिसायला छान दिसतंय. तर आता माझ्या पर्स मी तुम्हाला दाखवते. तर ही एक पर्स आहे जी बऱ्यापैकी माझ्याकडे दिसत असते सगळ्या प्रोग्राममधून. ही माझ्या मावशीनं मला दिलेली आहे, खरंच खूप सुंदर आहे. त्याच्यानंतर ही एक लॅव्हीची आहे, तिला तर 5-6 वर्ष होऊन गेलेत आणि ती अजून चांगली टिकलेली आहे. त्याच्यानंतर ही एक व्हाईट पर्स आहे जी मी FC रोडवरून घेतलेली. आणि ही एक पर्स आहे ती म्हणजे खूप फेवरेट आहे, कारण याच्यावरती व्ही लिहिलेलं आहे आणि दिसायलासुद्धा छान आहे आणि तिच्यावरती ना क्वीनचा लोगो आहे. ही अशी कधीतरी कुठल्या कार्यक्रमात वगैरे नेण्यासाठी. तर अशा प्रकारे मी माझ्या पर्सचं सुद्धा कलेक्शन तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आता ह्या तुम्हाला इथं ठेवून दाखवते की ह्या कशा प्रकारे याच्यामध्ये बसत आहेत, म्हणजे तुम्हाला पण अंदाज येईल की किती साईजची पर्स याच्यामध्ये बसू शकते. आणि खरंच खूप छान दिसतं याच्यामध्ये पर्स ठेवल्यानंतर. आणि आपण एवढ्या महागातला पर्स घेतो आणि जागा नसते म्हणून अशाच इथे तिथे कोंबून ठेवतो. त्यामुळं बऱ्याच दिवसांपासून पर्स ठेवण्यासाठी असं काहीतरी मिळतंय का याच्या मी शोधात होते की ज्याच्यासाठी जागासुद्धा फार लागणार नाही, पर्ससुद्धा व्यवस्थित राहतील. तर हे खरंच खूप चांगलं आहे आणि याची किंमतसुद्धा फार जास्ती नाही आहे. तर याच्यातल्या जेवढ्याच्या लिंक आहेत त्या
मिळाल्या तर त्या मी तुम्हाला
व्हिडिओच्या वरती जे शॉप बटन आहे ना तर तिथं तुम्ही क्लिक करा, तिथं मिळून जातील. अशा प्रकारे सगळ्या वस्तू अशा व्यवस्थित ऑर्गनाईज झाल्या ना की खरंच आपल्याला स्वतःला सुद्धा खूप फ्रेश वाटतं. आणि मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तर जाता जाता नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि अजून तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.